नमस्कार, मी आसिया इनामदार. दैनिक मेट्रो सिटी वृत्तांतच्या बातमी सत्रात आपले स्वागत. जाणून घेऊया एक महत्त्वाची बातमी.
पिंपरी चिंचवड शहरात गेल्या अनेक वर्षापासून सामाजिक व राजकीय क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या सौ मनीषा चंद्रकांत शिंदे यांना मेट्रो सिटी आयकॉन दोन हजार चोवीसचा पुरस्कार शिरूर लोकसभा मतदारसंघाचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या हस्ते देण्यात आला.
काय सांगाल ताई, आपल्याला मेट्रो सिटी आयकॉन पुरस्कार मिळाला, काय भावना आहे?
खूप आनंद होतोय, खूप म्हणजे खूपच आनंद होतोय. अ, सर्वप्रथम मी आभार मानेल शबनम न्यूज मीडिया ग्रुप यांचे आणि मेट्रो सिटी वृत्तांत यांचे पण खूप खूप आभार आहेत. गेल्या वीस वर्षात जे काम आम्ही अ, मन लावून आणि अ, समाजसेवेसाठी करत आलो आहोत, त्या सेवेची कुठंतरी मीडियाने दखल घेतली याचा प्रचंड आनंद होत आहे आणि त्यांचे अगदी मनापासून खूप आभार.
अनुभव काय वाटतो?
अन-
आनंद काय किती तुम्हाला व्यक्त करता येत नाहीये.
आनंद अगदी आनंद शब्दात सांगता येत नाहीये. अ, खूप आनंद झालाय आणि इथून पुढेही या पुरस्कारामुळे अजून मन लावून निष्ठेने आणि जोमाने काम करायची प्रेरणा मिळाली आहे, असं ह्या पुरस्कारामुळे मला अगदी मनापासून वाटतं.
ओके, धन्यवाद.